तेलगाव चौक आणि त्या चौकात काय वाटतं, युती चांगली का आघाडी चांगली?
आघाडी.
आघाडी चांगली. आघाडी चांगलीच्या मागचं कारण काय?
युतीवाल्याने काय केलं, सगळं शेतकऱ्याचा सत्यानाश केला, मालाला भाव नाही, काय नाही.
लाडली बहीण झाली.
काय करायचं लाडली बहिणीला? इकडं तेलाचे भाव वाढले, कापसाचे भाव रिवर्स केले, सोयाबीन रिवर्स केली, इकडे हाताने घेतलं आणि इकडे हाताने दिलं.
अच्छा, आता मराठा वर्सेस ओबीसी हे एक नवीन संघर्ष आहे, त्याचा परिणाम नेमका तुमच्या मतदारसंघावर कसा होईल?
हो. जरांगे पाटलाच्या याच्या प्रमाणे चालणार आम्ही, आदेशाप्रमाणे.
काय म्हणताय?
काय नाही, युती सरकार चांगलं आहे.
हा, युती सरकार चांगलं आहे, हे तर म्हणते.
चांगलं आहे. आता ते काय दिसते हे असते.
तरी तुम्हाला चांगलं कसं वाटतं?
कशावर म्हणजे
आता ह्यांनी काय म्हणलंय, लाडली बहीण बरं.
हिंदुत्वाचा मुद्दा आहे, अनेक प्रश्न आहेत,
बरं.
विकासाचा मुद्दा आहे, रोड असतील काय असतील.
तुमचं काय म्हणणं आहे निवडणुकीबद्दल?
निवडणुकीबद्दल साहेब आडसकर साहेब निवडून यायला पाहिजे.
अच्छा, आडसकर साहेब निवडून यायला पाहिजे.
आडसकर साहेबाबद्दल मध्ये काम करणारा माणूस आहे.
अच्छा,
आडसकर साहेब एक सर्वसामान्याचं नेतृत्व आहे, बाकी काही नाही.
तुम्हाला काय म्हणायचं? नाही तरी बोला ना, एकच
माझं मत आडसकर साहेबांना, कारण ह्या सम माजलगाव मतदारसंघामध्ये मराठा आरक्षणाची भूमिका असेल किंवा धनगर समाजाचा एस टी आरक्षणाचा प्रश्न असेल, गावातले रस्ते नाहीत, पंधरा वर्ष झाले ह्या प्रकाश दादांनी म्हणजे माजलगावचं काहीच केलं नाही विकास, पूर्ण त्यांचे घरं भरले त्यांनी, असं काम केलेलं आहे. माझं आडसकर साहेब स्वतः म्हणलेत मी रस्त्यावर उभं राहून काम करून घेणार आहेत म्हणले. हां,
मग फाईट कोणाबरोबर कोणाची होईल खरी?
फाईट तर तुतारीची तर फाईटच नाही, म्हणजे आडसकर साहेबाला कसलंच आव्हान नाही तुतारीचं. तर फाईट प्रकाश दादाची आणि रमेश आडसकरांची होईल. आडसकर साहेब माझा अंदाज वीस हजार मतांनी निवडून देतील.
निवडणुकीचं काय म्हणतोय?
युती सरकार चांगले आहे.
कुठे गेले ते?
हा, नाही, त्याचं काहीच नाही.
ते कुठे गेले?
माझ्या मताने युती सरकार चांगलं आहे, कारण युती सरकारने जे काय रस्ते असतील, बाकीचे जे विकास काम असतील ते युती सरकारच्या काळात भरपूर झालेले, तेवढे काम आघाडीच्या काळात झालेले नाही.
बघा आहे का?
आघाडी सरकार हे फक्त भ्रष्टाचार आणि जातीवाद, फक्त त्याचं ते तेवढंच काम आहे. विकासाचा काय मुद्दा आहे सांगा मला.
दोन हजार वीसचा विमा आणला आमचा.
कोणी आणला?
या महायुती सरकारने.
महायुतीने आणला.
दिला नाही आमचा दोन हजार वीसचा विमा.
विमा आणला म्हणजे
आम्हाला तर दरवर्षी विमा, दुष्काळ दरवर्षी येते.
मोदी आल्यापासूनच विमा चालू झाला, आजपर्यंत विमाच नव्हता आम्हाला तरी.
कुठे कुठे गेला मग?
दोन हजार वीस तर चाललंय त्यांचं फक्त, ते कुठे गेलं?
आम्हाला आला
परळी तालुक्यातला आहे, आम्हाला आला नाही विमा ते दोन हजार वीस.
दादा बोला. काय म्हणतोय यावेळेस काय होईल? काय होईल यावेळेस माजलगावचं?
माजलगाव मतदारसंघात सध्या इथं माजलगाव विधानसभेचे अपक्ष उमेदवार रमेशराव आडसकर साहेब आहेत.
हा.
सध्या आडसकर साहेबाचं आहे.
अच्छा, काय कारण काय सांगता येतील असं ठळक ठळक कारण?
हो. हा, आहे आहेत ना, कारण आहेत ना.
हा.
सध्या माजलगाव मतदारसंघामध्ये सध्या रस्त्याची भयानक अवस्था आहे.
हो हो.
पूर्ण रस्त्याची चाळणी झाली आहे. पुढं पुढं रस्ते इतके भयानक रस्त्याची परिस्थिती आहे, अवघड परिस्थिती राहते रस्त्याची.
अच्छा,
पस्तीस वर्ष राज्य हे नाही केलं काय, आणि दोन्ही कारखानदार म्हणून लुटवले, शेतकरी लुटवले.
तुम्हाला काय म्हणत दादा?
माझं पण मत आहे की आडसकर साहेबाला तिकीट ह्यावं द्यायला पाहिजे पक्षाने.
काय डोक्यात काय चाललंय?
कोणता आपण मेन मुद्दा आमचा आरक्षणचा आहे. आरक्षण नाही आम्हाला.
हा.
मी स्वतः सुशिक्षित बेरोजगार आहे.
हो.
मला न मी चार मार्कांनी गेलो मी पी एस आयच्या परीक्षेमध्ये. तिथं जर आरक्षण असतं मी लागलो असतो आज.
खरे खरे, ते तुमच्या चेहऱ्यावर पण दिसत.
हा, ते मला आज खंत आहे.
मग काय करायचं? शिक्का कुठं मारायचा?
कोणता विरोधात? स- सत्तेच्या विरोधात.
कुठं?
जिची सत्ता त्याच्या विरोधात, मा- महायुतीच्या विरोधात मारायचं.
मग आता म्हणजे कोण? नाव तर घ्या ना.
जे आहे आता महायुतीच्या विरोधात कोण आहे त्यांच्या विरोधात त्यांना शिक्का मारायचा.
कुठल्या गावचे?
राजेवाडी.
काय म्हणताय माजलगाव काय म्हणताय?
माझं चांगलं म्हणतोय.
तरी पण निवडणुकीच्या दृष्टीने हो, चांगली म्हणजे कशी?
हा, निवडणूक चांगली आहे. हो.
कोण चांगलं कोण कसं?
आता पहिले आमदार झाले चार चार टर्म आमदार, आता नवीन चान्स पाहिजे.
नवीन कोण पाहिजे?
आमच्या mohan jagtap.
अच्छा, म्हणजे पाहिजे. दादा तुम्हाला काय म्हणायचं? चहा नका बाजू, फक्त बोला तर खरं.
नाही, ते बोलले ना तेच आम्ही बघू.
बाबा काय म्हणताय?
काय नाही, बरं आहे, चांगलं.
नाही, काय काय वाटतंय? काय व्हावं?
काय वाटतं आता? आता काय सांगावं आता? होय.
ऐका, यांनी तर सांगितलं ना, तसं तुम्ही बी सांगा की तुम्ही
हो,
काय ते आम्ही एकच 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 गावचे, नवीन चान्स द्या पाहिजे का कोणी?
नवीन चान्स पाहिजे.
एकाच गावचे म्हणजे तुमच्या गावामध्येच.
हा, एकच. हो, एकच गावचे आम्ही.
पिंपळगावचे, आम्ही राजेवाडीचे.
हा,
मग कसं म्हणलं तुम्ही एकाच गावचे?
आणि मग काय आम्ही काय जवळ आहे, मेवणी
जवळ जवळ आहे का?
हा, मिळून येतो.
अच्छा, म्हणजे मेवणे सांगते तेच व्हायचं
हा.
हो. हा, मग काय ते.
असंच का? काय म्हणताय निवडणुकीचं?
नाही नाही होत आहे तुमचं बघू.
चल ना, काय व्हायला चालेल निवडणुकीचं काय म्हणते, काय होईल?
बोला. निवडणुकीचं काय, बाबरी शेठ, बाबरी शेठ.
हम्म? अच्छा, बाबरी शेठ.
हा,
अं, काय नेमकं काय वाटतंय तुम्हाला त्यांच्याबद्दलच्या चांगल्या?
वडवणी तालुक्यामध्ये विकासाची गती त्यांची अनुभव आहे ना, बघितलेलं आहे.
अच्छा अच्छा हा हा
नगरपंचायतला होते का नगरपालिकेला, त्याशिवाय त्यांचा विकास बघा ना तुम्ही वडवणीमध्ये येऊन एखाद्या वेळेस. मग ते आमदार झाल्यास का करणार नाही?
अच्छा अच्छा,
दुसरं कोणी केला त्यांच्यासारखा विकास वडवणीमध्ये? आम्ही बघतो त्यांनी विकास केलेला आहे कसा, आम्हाला माहिती आहे त्यांची कामाची गती कशी.
हम्म. बरोबर. अच्छा, बाबरी मुंडे. कसं आहे, चहा छान आहे?
चार नंबर आहे.
बरं आहे का? निवडणूक कशी
कोणची आताशी चांगली निवडणुकीचं पण त्याच्यात ते आम्ही सांप्रदायिक असल्यामुळे आम्हाला त्याच्यातलं काही जास्त हे नाही.
विधानसभेची? तरी पण काहीतरी असतं ना डोक्यात.
कसं असते माहिती आहे का, जे आता आमचे पूर्वीचे आमदार आहेत प्रकाशदादा, आणि आमदारांनी आमच्या भरपूर सोय केलेली आहे, त्याच्यामुळं आम्ही काय त्यांना विसरू शकत नाही.
हम्म. हम्म.
जे आहे ते दादाच चालणार आम्ही.
काय म्हणते निवडणुकीचं?
घ्या घ्या बिस्किट घेता घेता बोलून त्याला काय व्हायला. विधानसभा दोन हजार चोवीस.
निवडणुकीविषयी विशेष असं लक्ष समोरचा माणूस बघून त्याची कामाची केलेली आहे, समजा त्यांनी आजपर्यंत अनेक गोरगरिबांचे प्रश्न सोडवले, असा एखादा चांगला व्यक्ती बघून सर्वांनी त्याला निवडून द्यावे.
आता आपल्याला पिक्चर क्लिअर आहे, उमेदवार समोर आहे, मग नेमका तुमच्या मनातला असा माणूस कोण?
असा माणूस आहेत नवीन नेतृत्व प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक वेळेस एकाच ठिकाणी समजा पद जाण्यापेक्षा नवीन नवीनला संधी द्यावी असं तरुण पिढीचं बरंचसं म्हणणं आहे.
हा,
त्या नवीन पिढीमध्ये किंवा नवीन व्यक्तिमत्व एखादं चांगलं भेटलं आपल्याला तर आपल्या भागाचं सुधारणा होऊन जाईल, अशा पद्धतीमध्ये आहेत आपले एक दोन बाबरी मुंडे असतील, आडसकर साहेब असतील, जसे prakash dada solanke हे तर आहेतच समजा, पण आहेत सगळे जगताप साहेब आहेत, हे सगळ्यांपैकी नवीन एखादा उमेदवार निवडा.
कोण? नाही, आता तुम्ही काय केलं, तुम्ही काय केलं, परीक्षा झाली, तुम्ही सगळ्याला पास केलं, एखाद्याला मेरिट मध्ये काढा ना.
डायरेक्ट नाव एकाचं नाही सांगू शकत. हा, एका मध्ये तर मला तर आडसकर साहेब बरं वाटतात, त्यांची पण खूप इच्छा खूप दिवसाची, चांगलं एक जरा तंदुरुस्त व्यक्तिमत्व आहे, होऊ शकतं खालीवरी.
अहो, बोला की राव, वडवणीचे काय म्हणता निवडणुकीचं काय वाटतंय?
वळवणी काय म्हणतो काय ना, आता काय सर्व म्हणजे सहा गट सहा उमेदवार असल्यामुळं जास्त हेच होणार आहे, टफ फाईट होणार आहे सगळी.
हा, काय टफ हा,
प्रत्येक आहे का तर प्रत्येक उमेदवाराला पन्नास हजाराच्या पुढंच जावं लागणार आहे, आलं लक्षात?
हो, हम्म, हो.
आणि जास्त मताची गरज नाही लागणार, पन्नास पर्यंतच.
हो,
त्याच्यामुळे सगळ्याकच पन्नास पन्नासचे गट्टे पॅक आहेत.
मग तुम्ही कोणाला पन्नास हजाराचा आकडा पार करण्यासाठी मतदान करणार आहे?
नाही, मतदान कुणाला करणार हे नाही सांगू शकत मी फिक्स.
अच्छा अच्छा,
या माणसाला मतदान करणार आहेत असं सांगायसारखा उमेदवारच नाही आपल्याकडे.
तरी पण एक तर डोक्यात येत ना.
ओबीसीच्या साईडनं त्या दोन उमेदवार आहेत, मग त्यासाठी ओबीसी साईडनंच मतदान होणार, पण त्याच्यात दोन आहेत, त्याच्यामुळं कुणाला करायचं हे अजून मतदान पेटीपर्यंत जाऊस तर डिक्लेअर नाही.
हो, हा,
आणि मी भावाचं मत आहे तसं मतदारसंघातल्या तीन लाख साडेतीन लाख मतदाराचं हेच मत आहे.
डिक्लेअर नाही. दादा काय म्हणता, कुठलं गाव?
कोथिंबीरवाडी
कोथिंबीरवाडी. कुठे येतं ते?
ठीक आहे, कारखान्याच्या बाजूला पूर्वेसला.
जवळच आहे. काय म्हणतं, कोण निवडून यावं वाटतंय?
आता द दैव आहे, ज्याचं दैव असेल ते दैवात आता दोन सीटमध्ये काय तीन तीन सीटमध्ये ह्या काय व्हायचं आता prakash dada jagtap आणि आडसकर ह्या तिन्हीतून काहीतरी होईल.
तुम्ही अनुभवी लोक आहात, तरी कोणाचं दैव असेल? कोणचे दोन? कोणचे कोणचे? हा हा, बर, ह्या तिन्हीपैकी कोणाचं दैव चांगलं असेल बरं?
आता ते परमेश्वराला माहित, आपल्याला काय मृत्यू लोकातल्या मृत्यू लोकातल्या माणसाचं काय नाही.
हा आहे का? तुम्हाला कळत आहे ना, अनुभव आहेत ना तुम्ही. हा,
बहुतेक टक्कर एक दोन्हीची लागल वाटतंय, तिकडची तिकडची एक अंदाज माझा.
कोणाचे दोन्हीचे? अच्छा, इकडची म्हणजे इकडे दोन आहेत ना?
तिकडे एक जगताप इकडे आडसकर.
हा हा, आडसकर. जगताप आणि आडसकर मध्ये टक्कर लागल.
हो हो.
मग टक्करीमध्ये कोण जिंकल?
हे का आता त्याचं काय काही सांगतात नाही.
काहीतरी असतं ना डोक्यात, गणित असतं. गावात बसलेलं असतात, गप्पा मारलेल्या असतात,
हो, गप्पा पर आपण रानातले माणसं अगर भजनातले भजनातले.
पोरं सोर भेटतात ना पण. हा, भजनात तर लय मोठं कळतं की. चला मग कोणी पुण्य जास्त केले तुमच्या हिशोबाने सांगा.
आता काय माहित आहे आपल्याला? आपल्याला काय माहित त्याच्यातलं काय माहित आहे का? पुण्य कोणी केलंय आणि पाप कोणी केलंय हे काय माहित. सत्य ते सत्य जाणार, सत्य जाणार एवढं काय कसं सांगावं आता.
एवढा वेळ बोलून नाव तर सांगून टाका ना.
पण ज्या मुलीला ते वर आवडतो ते बरोबर हार घालून टाकणार.
कोण कोणता वर आहे ते? कोणता वर आहे?
आता वर दोन आहेत. होय, आता कोणता आवडत ते मुलीलाच माहिती आहे.
एक निवडा ना मग. नमस्कार, कुठलं गाव? तुमचेच गावचे का? काय म्हणते ह्यांचे, ह्यांना वर ठरले नाहीत अजून, ह्यांच्या डोक्यात दोन वर आहेत, त्यातला एक वर फायनल करायचं म्हणते, कोणचा करावं त्यांना सांगा ना.
आम्ही तर आला नाही.
आणि अडाणी काय असते त्याच्यावर, कोण करावं फायनल?
आता काय माहिती आपल्याला.
ते म्हणले दोन वर आहेत, एक इकडचा वर आणि एक तिकडचा, नेमकं कोण करावं?
काय ते होईल आता, काय आता काय.
एक ग्रामीण भागातील एक जण आपल्या बरोबर आहेत, आपण त्यांना विचारू काय म्हणते यावेळेस निवडणूक.
यावेळेस काय आम्ही निवडणुकीवर लक्षच नसतंय आमचं, आम्ही फक्त हे आपलं धंद्यावरच लक्ष असतंय.
बर, आमदार जो होईल त्याच्याकडनं तुमच्या अपेक्षा काय आहे?
आपले काय अपेक्षा नाही आता, काय कोण काय
तुमच्या म्हणजे मतदारसंघात काय व्हावं, तुम्हाला काय वाटतं त्या आमदारांनी काय काय करावं?
आम्हाला फक्त जास्तीत जास्त सिंचन योजना व्हावं वाटतंय, कारण शेतकरी सुखी राहील.
अच्छा
अं, कुठलीही सिंचन योजना व्हावं, बागायती क्षेत्र व्हावं, हीच जास्त अपेक्षा आपली.
अच्छा अच्छा.
कुंडलिकाचं धरणाचं पाणी आम्हाला कुत्रूरपर्यंत येत होतं. आम्ही इथलेच आहेत, आमच्या जमिनीला आमची जमीन भिजून खाली जात होतं. आता लोणावळा सुद्धा पाणी यायला गेलं त्याचं, पण त्याचं काय कारण झालं आपल्याला तरी काय समजत नाही. कोणी लक्ष देत नाही, कोणता नेता लक्ष देत नाही, कोण कार्यकर्ता लक्ष देत नाही.
भावना तर पूर्ण व्यक्त केल्या, पण नेत्याचं नाव मात्र सांगितलं नाही. पण त्या भावनेतून एवढं कळतंय, विकास व्हायला पाहिजे आणि विकास व्हायलाच पाहिजे. कुठले दादा?
माझं प्रॉपर गाव सोनीमावा. मी माजलगाव मतदारसंघातील एक सुशिक्षित सुशिक्षित मतदार आहे. पंचवीस वर्षे ज्यांनी प्रतिनिधित्व केलं त्या आमदाराने युवकासाठी या मतदारसंघामध्ये आजपर्यंत कुठला विकास आणला हे त्यांनी सांगावं. जोपर्यंत या मतदारसंघामध्ये विकासाची कामं होणार नाहीत, एखाद्या तरुणाच्या हाताला रोजगार जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत ह्या मतदारसंघामध्ये गरिबाचं घर चालणार नाहीये. आज निवडणुका निवडणुका येत्यात, निवडणुका जात्यात, हे पैशाच्या मस्तीवर, सत्याच्या मस्तीवर हे पैसा वाटते, दादागिरी करायचं बघतेन. पण आता आमच्यासारखा तरुण जागरूक झालेला आहे. आमचा उमेदवार एकच, महादेव तात्या निर्मळ. युवका युवकाला युवकाच्या पाठीमागं उभा राहणारा माणूस फक्त म्हणलं तर एकमेव महादेव तात्या निर्मळ. त्यांनी आजपर्यंत पंकजाताई सोबत जवळ राहून गद्दारी केली, त्यांना हा ओबी ओबीसी समाजाचा युवक यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
दादा कुठले?
मी उपळी.
काय म्हणते निवडणूक?
निवडणुकीचं काय आता prakash dada solanke माजलगाव मतदारसंघाचा काय पालट केलाय, विकासाचा दृष्टिकोन डोळ्यासमोर आहे त्यांच्या.
अच्छा, दादाने विकास काय काय केलाय?
एकत्रितपणे जलजीवन सारख्या योजना, पुन्हा रस्ते रस्ते आणि एम एस सी बीच्या समजा एकशे तेहतीस के व्ही उपकेंद्र, हे असे बरेच कार्यक्रम केलेले.
काय म्हणताय निवडणुकीचं काय टप?
काय नाही, निवडणूक चालू आहे आता. उमदा आम पाच अं, उमेदवार आहेत, टप आहेत पाचवी आता सध्या.
नेमकी फाईट कोणाकोणामध्ये खरी?
फाईट तर अं, सध्या काय सांगता येणार नाही, पण चालू आहे फाईट, पाच जणांची बी चालू आहे.
पाचही जण टफ आहेत.
पाच जण टपमध्येच आहे सध्या.
मग जो निवडून येणार त्याचा मतदाराचा फरक किती असणार हो?
फरक जास्त राहणार नाही, थोडा एक पाच हजाराच्या आत, दोन हजार, चार हजार, पाच हजार.
हा, म्हणजे तरी पण तुमच्या डोक्यात काय चाललं?
डोक्यावर सध्या तर अं, madhav nirmal हा चांगला माणूस आहे.
अच्छा
हो, सामान्य माणूस आहे, दारूचा आहे, आमचा तालुक्याचा आहे, आज प्रॉपर आहे.
अच्छा अच्छा.
आज प्रॉपर आम्ही कधी उद्या त्यांना भेटू शकतो. आजपर्यंत समोरचा आमदार कधी कुठला ह्याच्यामध्ये नाही, भेट सुद्धा नाही त्यांची. असं
त्यांनी मतदारसंघात आतापर्यंत काय काय कामं केले जे की लक्षात राहण्यासारखे?
कामं तर तो स- सध्या आता नवीन प्रतिनिधी होणार आहेत ते.
अच्छा.
पहिले कुठलं त्यांच्याकडे हे नाही, ते एक उद्योजक आहेत, पण आता करतील कामं इथून पुढं, ते निवडून आल्यानंतर कामं करतील.